हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज एकादशी. एकादशीची सकाळीच माझी सगळं आंघोळ वगैरे होऊन देवपूजा झाली. तर एकादशीला तुळशी मातेची पूजा करणं खूप शुभ असतं. सगळ्या महिलांनी जरूर तुळशीची पूजा करा, देवपूजा करा आणि मग दिवसाला सुरुवात करा. सकाळचं चहा पाणी आवरलं की नंतर गायांचं आवरावं लागतं. तर शेतकऱ्यांना कुठं आराम नसतो. गायांचं शेण, पाणी, चारा सगळं करावं लागतं. सकाळी, संध्याकाळी, दुपारी त्यांचं भरपूर काम असतं. तर इथं मी चारा टाकू राहिले. शेण पाणी काढून झालेलं आहे. शेण पाण्याचा काही व्हिडिओ मी काढू शकले नाही. तर आता चारा थोडा टाकला आहे, कारण की आता त्या गायांना पिळायचं म्हणजे दूध काढायचं आहे. दूध काढल्यानंतर मग त्यांना भरपूर असा चारा टाकावा लागतो. तर अशा प्रकारे सकाळीचं शेण, पाणी, चारा हे नित्यनियमाचेच काम आहे. जे शेतकरी महिला असतील किंवा कुणी शेतकरी असेल त्यांना ते हे म्हणजे अनुभवच असतो. पण ज्या काही शहरातल्या महिला असतील त्यांना माहीत नसेल. तर अशा प्रकारचे कामं रोज करावे लागतात, सकाळ संध्याकाळ गायांचा चारा पाणी. तर सकाळच्या स्वयंपाकानंतर 3 आम्ही थोडासा आराम केला. आराम केल्यानंतर 3, 3:30, 4ला परत गायांचं शेण पाणी आणि घास आणायला जायचं होतं. पण 4, 4:30 वाजले तरी खूप ऊन होतं. त्याच्यामुळे मग मी इथं तुम्हाला माझे जे बांधाचे म्हणजे शेतीच्या बांधाचे झाडं आहे ते तुम्हाला इथे मी दाखवते. तर इथं आहे हे आंब्याचं झाड. तर हा केशर आंबा आहे. केशर आंबा आम्ही हा 3 वर्षापूर्वीच लावला आहे, पण ह्या वर्षी त्याला भरपूर सारी कलम आलेली आहे. तर बहार बहार म्हणतात त्याला. तो भरपूर आलेला आहे. तर ह्या वर्षी त्याला आंबे आले तर बरं होईल, खूपच छान होईल. बघू शकता त्याला भरपूर प्रमाणात असे मोर आलेला आहे. कुणी मोर म्हणतं, कोणी बहार, आमच्याकडे त्याला मोर म्हणतात. माझ्या आत्ता ध्यानात आलं आहे. तर अशा प्रकारे हा नवीन केशर आंबा आहे. तर बघू या वर्षी आंबा कसा येतोय तो. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आल्यानंतर नक्कीच दाखवेल. तर शेजारी शेजारीच अशी बांधाला खूप झाडं लावलेले आहे. तुम्हाला मी आता सगळे दाखवते. तर आता तर त्याच्यानंतर थोडं त्याच्या शेजारी हे बघू शकता एक झाड आहे हे फणसाचं. फणसाच्या झाडाला लावून 5 वर्ष झाले, पण त्याला 10 वर्षांनी फळ येतं आहे. तर अशा प्रकारे ते झाड आम्ही ठेवलेलं आहे. तर त्याला कधी फणस येतात ते सांगता येणार नाही, पण खूप उशिरा फणस येतात आणि झाड पण खूप मोठं होतं.
तर आता चला पुढे, पुढच्या बांधाला काय आहे ते आपण बघू. तर पुढं गेल्यानंतर इथे खूप साऱ्या जांभळीचे झाडं लावलेले आहे. जांभूळ येतात ना, पण हे कलमी जांभळ आहे, पण इतके मोठे झाडं झालेले नाही आहे. पण अशा प्रकारचे जांभळाचे झाडं लावलेले आहे. भरपूर लावलेले आहेत, 7-8 झाडं ते जांभळाचे लावलेले आहे. त्याला अजून जांभळं काही आलेली नाही आहे. ते बघू शकता इकडं पण आहे जांभळाचे झाडं. आणि इथे खाली गवती चहा. आता कुणाला गवती चहा माहीत नसेल, पण चहामध्ये टाकण्यासाठी ह्याचा खूप छान वास पण असतो आणि चहाला चव पण छान येते आणि आयुर्वेदिक असतो. चहामध्ये नक्कीच टाकून बघा. असा गवती चहा पण आहे इथे. इकडे जांभळाची झाडे. गवती चहाचा वास बघा इतका सुंदर येतो, मस्त वास येतो. तर चला आता पुढे जाऊ. तर पुढच्या बांधाला इथे काही नारळीची झाडं अजून छोटी छोटी आहे. तर इकडे पुढे आल्यानंतर इथे आहे लिंबूचं झाड. लिंब म्हणतात ना ते लिंब मी एक तोडलेलं आहे. तर आता हे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये त्याला काही इतके लिंब आलेले नाही, तरी पण त्या मानाने भरपूर आहेत. काही हिरवे आहेत, काही लाल लाल झालेले आहे. तर बघू शकता. त्याच्यानंतर थोडं पुढं गेल्यावर इथं आहे खूप दिवसाचं असं लावलेलं चिक्कूचं झाड आणि खूप उंच झालेलं आहे ते. भरपूर चिक्कू त्याला येतात. बघू शकता किती उंच झालेलं आहे आणि चिक्कू पण इतके गोड लागतात खायला, मस्त. तर मी काही चिक्कू पिकले का बघते आता, पण मला काही ते दिसेना. 2-3 चिक्कू काढलेत मी आणि एक दोन खाली पण पडले माझ्याकडून. तर हे बघू शकता किती उंच झाड आहे. त्याला काढायचं म्हणजे त्याला आकडीच काहीतरी वगैरे लावावं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही चिकूचं झाडही पाहिलं आहे आणि आमच्यासोबत आलेली आहे आमची डुग्गी. ती कायमच आमच्यासोबतच असते. बघू शकता इकडे खूप म्हणजे इतके छान छान झाडं आहे. नारळ, चिकू, आंबा, फणस. तर आता मी आलेले आहे घरी आणि करायचे आहे उडदाचे पापड. तर यासाठी मी 1.5 किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आहे. तर एका सुती फडक्यामध्ये एका टोकरीत किंवा असं तुमच्याकडे काही असेल तर त्याच्यामध्ये फडकं असं गुंडाळायचं आणि डाळ अशी मस्त त्या फडक्याला अशी चाळून घ्यायची. म्हणजे जे काही काळे रेती वगैरे असेल ते निघून जातात आणि पापड एकदम म्हणजे अशा कलरला पण छान होतात, काळपट कलरचे बिलकुल होत नाही. त्यासाठी असं नक्कीच करून पहा. आता हे असं झाल्यानंतर मला ही डाळ दळून आणायची. बघू शकता किती धूळ निघलेली आहे. इतकी दिसत नाही पण पापडाचं पीठ मळल्यानंतर त्याच्यामध्ये ती दिसून येते. बघू शकता इतक्या प्रमाणात त्याची धूळ निघली आहे. तर आता ही डाळ मला गिरणी आमची घरचीच आहे, त्याच्यात दळायला द्यायची आहे. तर आता संध्याकाळच्या वेळेस केले मी हुलग्याचे शेंगोळे. आमच्याकडे याला शेंगोळेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला माहीत नाही, पण मी व्हिडिओ काही शेअर करू शकले नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.